शुभ सकाळ मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देऊन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, या टायटल किंवा थंबनेलवरून हा व्हिडिओ तुम्ही ओळखलेच असणार. तर मंडळी, आज आहे ना आम्ही ठरवलं होतं रानातले आंबे आणून त्याचं खरबान बनवायचं. खरं तर काही गावातून याला खरमाट म्हणतात, काही जण खरबान म्हणतात, तर आमच्याकडे खरबान म्हणतात. सो आज ते विचार होता करायचा. तर चला मंडळी, सर्व आता आपली ही बच्चे कंपनी वगैरे म्हणतात, एके दिवशी आपण आंब्याचा खरबण वगैरे करूया. तर चला बघूया. आणि आजचं एवढं काही वातावरण नाही, पूर्ण बघा मळबच मळब आहे. आणि आज सकाळपासून उन्हाचं नाव नाही अजिबात. मला वाटतं संध्याकाळी पाऊस येईल. चला मंडळी, आपण जाऊया पहिल्यांदा सर्वप्रथम घराच्या पाठीमागे. तर चला मंडळी, आता घराच्या पाठीमागे जाऊया आणि खरबणाची वगैरे इकडे तयारी केलेली आहे, हे बघा. आणि या साईडला बघा घराच्या पाठीमागे आलोय आणि बघा घराच्या इकडचा परिसर बघा, सुंदर असा परिसर. आणि इकडे आम्ही बघा खरमाट इकडं बनवत आहोत. आणि मंडळी, आज थोडं मळब असल्यामुळे ना वातावरण काही वेगळंच आहे. इकडे बघा आंबे दोन आणलेले होते रानातून आणि इकडे सर्व तयार आहे, मीठ वगैरे सर्व तयार आहे. चला आता झटपट खरबणाला लागूया. आणि आपल्यासोबत आहे श्रीजा आहे, आपला सूरज आणि हा श्रीनंद. चला, आणि आजचा कॅमेरामॅन आपण श्रीनंदाकडे देऊया. करशील नेट?
हो.
हां, इकडे जवळ आंबा कापतो मी. चला मंडळी, हे बघा थोडंसं चीक बघा, कट कर जरा, केलास.
पाच वर्षी
तर मंडळी बघा आता पहिल्यांदा आतमध्ये कोळी तयार झाले म्हणून असा भारती वरची जी साड असतात ना ती काढून घेतो. हे बघा आतमध्ये कोळी असल्यामुळे लागत नाही सुरी चांगली. आता बघा आपली बघा इकडं कैरी वगैरे आता मस्त कापून झाले. खरं तर हे बघा हे आहेत ना, एक आंबा होता म्हणून, एक आंबा पिकलेला होता म्हणून हे बघा थोडासा पिवळसर पिकायला लागलाय. मे महिन्यात आता सीझन जवळ यायला लागलाय. तर हे बघा आता मस्त ते बेड्या वगैरे पिशी झाले, ते आता बारीक करून घेऊया आपण. तर चला आता पटापट बारीक करून घेतो.
थोडं
आडवे करू ना, असेच असू दे.
आडवे कर.
अशा एवढ्या मोठ्या
नाही, हे कमी कर.
अशा असू दे का? बरं,
पाच जण जरा मोठ्या कर.
एवढ्या बारीक असू दे.
तर चला मंडळी, आता फायनली आम्ही ना इकडे बघा, इकडे बघू शकता एकदम बारीक पीसेस करून घेतलेले आहेत. आणि इकडे बघू शकता मस्त आता मगाच्या ऊन थोडं काळोख बघ, अंधार बघा किती झाला आहे. मला वाटतं पाऊस येईल आज कदाचित. हा बघा एकदम पूर्ण मळाप झालेत.
पूर्ण मला
आणि आता सर्वप्रथम आता आपण नाही ना तिखट थोडंसं टाकूया ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये. हां. आणि मंडळी इकडे बघा लसूण देखील आपण इथे ॲड करणार आहोत ह्याच्यात. कसं आहे, लसणीमुळे एकदम भारी लागते मला, लसूण लय आवडते ह्याच्यातली खरबनामधली. सगळ्यांना आता कामाला लावलंय. हा फक्त इकडे राहिलाय. चला आता आपण ह्याच्यामध्ये ना तिखट ॲड करूया. हे बघा लाल पावडर आणि थोडं इकडचं तिखट आहे आणि हळद थोडीशी टाकणार आहोत.
त्याला पण सांग काम करायचं.
हे बघा
आहे कुणाचा साखरपुडा, आहे कुणाचा साखरपुडा.
थोडीशी हे तिखट टाकतो, तिखटवाले.
जिरा टाक,
जिरं नंतर टाकूया आणि हळद थोडीशी.
हळद कमी कर, असे कडू होईल.
मीठ कुठं आहे?
तर काय थोडं मीठ नको टाकलंय, मीठ लय टाकतो.
मीठ त्याच्यामध्ये लागतं लय.
हे लसूण टाक आधी, लसूण नंतर ऍड करायची. जिरा कमी आहे. बघ नंबर आला. हे काय ह्याच्यात टाकतोस?
तर मंडळी आता फायनल आता फटाफट आता दळून घेऊया. तिखट मीठ आता सगळं थोडंसं मीठ टाकतो, मीठ थोडं कमी टाकलेलं आहे.
बस एवढं बरोबर.
नाही,
मीठ जास्तच लागतं ते.
मीठ याच्यामध्ये जास्त लागतं. मग कसं आहे, ते पाणी टाकलं ना आणखीन याला पाणी वगैरे सुटतं.
कुठून आंबा आणलं?
छोटंसं वाडगं कमी पडलंय.
चाले करून मी अजून जातोय. खारबान खायला नको येऊ. मी येणार आहे मला पहिलं
आणि इकडे बघा लसूण काही सोललेले आहेत, ते देखील आपण थोडेसे चेचूया.
आंबा आणायला पण उद्या ना चटणी बनवायची.
ठेव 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 ते असू दे.
तेवढं मी का करणार तुला?
दगडाचं सगळं काढलं. बघा या अशा मस्त टाकूया. तर बघता तोंडाला पाणी सुटलंय वा.
जिरं का टाकलास ना?
थोडीशी जिरं आणि मोहरी हे बघा.
गुदू गुदू.
मुंगी बघ, मुंगी बघ गेली केसात.
हे बघा
आहे चला.
ह्याच्यातल्या मंडळी लसूण लागते ना, एक नंबर लागते, खतरनाक. मला लय यातली लसूण आवडते.
बरोबर.
हे बघा पाणी बघा किती सुटलं इथे, पाणी अजिबात ऍड केलं नव्हतं बघा.
काय पाणी केवढे टाकले?
हे बघा मंडळी खरबन आपले आता रेडी झालंय, बघूया. मस्त अप्रतिम झालंय. हे बघा. तर मंडळी हा जो मगापासून माझे डोकं मॅट केला नाही ना, तो किडा बघा, ढेपका असतो तो. आणि बघा इथं कुठेतरी ओरडतोय किन अशा आवाजात. हे बघा इथे एक ओरडतोय कुठेतरी आणि त्या साईडला एक ओरडतोय. आवाज बघा ना, डोकं एकदम भयानक मॅट केला नाही. तर चला मंडळी आता फायनल आता सर्वांना खरबन वगैरे आता वाटून झालंय, तर दाखवतो. हे बघा मस्त असं सामान मापायचं सर्वांना.
तिकडे काय झालं, तिकडं
टोप हे म्हणजे वाडगं एकदम रिकामी पूर्ण झालंय. वाटणीला बघा कोण कोण आहेत. हे बघा मस्त असं जकास खरबन झालंय. कसं आलंय?
मस्त मस्त
बघूया आपण पण आता खाऊन.
तिखट लय आहे.
आहा
तिखट लय किलो एक नंबर.
बरोबर आहे
बरोबर आहे. दुसरा नंबर आहे, तिसरा नंबर आहे, पहिला एक नंबर झाला. मोठे किडा असं नाही पण भारी लागला असतं.
मंडळी, अप्रतिम एकदम झालाय. तर तुम्ही पण असे गावाकडच्या अशा घरामध्ये काय करत असणार तर कमेंट करून आवर्जून कळवा. हा हा हा
शपथ नाही.
कसं आलं रे
मस्त एक नंबर लसूण.
मंडळी? हा बघा खरबन आहे ना, कुड्याच्या पानामध्ये करण्याची मजाच वेगळी असते. खरं तर कुठे पूजा वगैरे असते ना तेव्हा त्या काही प्रसाद भेटतो, शिरा असतो, तो देखील एकदम वडाच्या पाण्यामध्ये एकदम अप्रतिम लागतो, भारी. नक्की तर ट्राय करून एकदा खाऊन बघा, वेगळीच मजा असते.
कुड्याच्या पाल्यावर मजा येते खायला.
आमच्याकडे वड इथे जवळ नाही म्हणून कुड्याची पानं आणलेली.
हाय
कुड्या
तो काय तिथं पाऊस आला.
चला मंडळी, पावसाचं वाटतं आगमन झालेलं आहे. हे बघा बारीक बारीक गलतोय. तुम्हाला बोललो होतो पाऊस येईल. आमची खरबानाची,
आला.
आमची गावाकडची खरबाना करण्याची पार्टी आणि पावसाचं आगमन असा काही आपण टायटल देऊया व्हिडिओला. हो का, मी असं बाहेर दिसत नाही पण कागदावर जे ठेम घालतात ना ते दिसतात. आवाज येतोय मात्र. हा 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 मंडळी, चला मंडळी, पावसाचं आगमन झालंय. ऍक्च्युली बोललो होतो संध्याकाळपर्यंत का पाऊस येईल, पण आणि दुपारीच आलाय. हा बघा दिसतोय काय? हा बघा बारीक बारीक कालोखातनं दिसतोय. चला जीवाला शांती भेटली. भरपूर लय गरम होत होतं राव. हे आता खल्ले, आता खरबण खात होते, सर्व भांडी घासून ठेवा. हे बघा इकडचा आमच्या गावाकडचा निसर्ग.
ये खोबरं काढा तर तिथे तुमचं खोबरं.
चला मंडळी, मम्मी वाटतं अंसुलावरती घातला नाही.
त्या दादा खोबरं काढ, खोबरं.
हा कुठे खोबरं?
हाय बघ, अरे इथं वर आहे.
लवकर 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 लवकर. शिजा आमसूला कोणची आहेत?
आमचीच आहे.
हे घे, हे घे, लवकर घे.
कागद काढ, कागद दे.
चिकटलीच वाटतं.
तुझी नाही ते मध्ये दे. ही आपल्या आमच्या कुठं आहे?
तीच आहेत ना?
पुलिस आणि ए दे, ए काढ रे.
हा बघा
खोबरं काढ.
खोबरं वाढतो.
मी कुठं आता तू? अगं, मला आतमध्ये ठेव. मी आलो.
पावसाची ताडंबर, सगळ्यांची ताडंबर उडाली.
आता पाऊस बंद झाला. येतोय, गळतोय थोडा थोडा.
हे बघा मंडळी, कोकणातला रानमेवा म्हणजे अळूची उसरी घातलेली इकडं, एकदम बारीक पीसेस केलास.
अगं, इकडे पण आहे.
चला घरामध्ये ठेवतो ही. मंडळी, खरबन तर एकदम अप्रतिम झालं होतं आणि I hope मंडळी, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करणे. आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओतून तुमच्या काही जुन्या बालपणातल्या आठवणी जाग्या झाल्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला या कोकण आपलंच असे, काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.